नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज मी तुम्हाला सावित्रीबाई फुले यांच्याबद्दल एक छोटेसे भाषण सांगणार आहे. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट नेहमी मिळत राहतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सावित्रीबाई फुले. सर्वांना माझा नमस्कार. आज 3 जानेवारी आपण सावित्रीबाई फुले यांची जयंती बालिका दिन म्हणून साजरी करत आहोत. क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले या भारतातील पहिल्या महिला शिक्षिका होत्या. त्यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. त्यांच्या आईचे नाव लक्ष्मीबाई नेवसे आणि वडिलांचे नाव खंडोजी नेवसे होते. त्यांचे पती महात्मा ज्योतिराव फुले होते, ज्यांनी त्यांना शिकण्याची संधी दिली. सावित्रीबाई आणि ज्योतिराव फुले यांनी भारतातील पहिली मुलींची शाळा पुण्यात सुरू केली. त्या सगळ्या मुलींना शिक्षण मिळावं, मुलीही शाळेत जाव्यात यासाठी आयुष्यभर लढल्या. त्या खऱ्या अर्थाने समाजातील अंधार दूर करणाऱ्या ज्ञानज्योती होत्या. आपणही मन लावून शिकून सर्वांचा आदर करून त्यांचे स्वप्न पूर्ण करायला हवे. अशा या महान क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना माझे कोटी कोटी प्रणाम. धन्यवाद. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.